चला तर हाय मैत्रिणींनो, आज आहे तिसरी माळ आणि रंग आहे पहा राखाडी कलर आहे. आणि काल तर आपली भागदौड पाहिली तुम्ही, आवराआवरी बाकीचं सगळ्यांचं झालं होतं, पण माझंच उशिरा झालं होतं. आणि आज चालले मी फराळाचं घेऊन. पहा बहिणीच्या मुलीचं लग्न जमलेलं आहे, अजून लग्न तर नाही झालं पण तरी पण फराळाचं वगैरे घेऊन जावं लागतं. आणि आता जाताना किराणा वगैरे सगळं भरायचं आहे. आणि एक चांदीचं असं म्हणजे वस्तू न्यावं लागते पहा काहीतरी, तर मी पण घेतलंय पहा चांदीचा करंडा घेतलाय, घ्यावा लागतं सगळ्यांनाच, तर घेतलं मी चांदीचा करंडा. बाकीचा किराणा वगैरे जाताना भरून घेऊ. आज आहे शनिवार आणि शनिवारची मुलं आता थोड्या वेळाने घरी येतील पहा. आणि आप्पा पण घरीच आहेत आपले आज. गाईच्या थोडंसं पायाला लागलंय ना, तर आरामासाठी घरीच ठेवणार आहेत गाईला. छोट्या गाईला स्वामिनीला पायाला काहीतरी लागलंय पहा, आरामासाठी तिला घरीच ठेवणार आहेत. मग आप्पा म्हटले मी काय जात नाही डोंगराला, म्हटलं जा राहा मग घरी, पोरं पण घरीच येतं आणि मी पण नाही तर आहे तर मग घरी आप्पा. आणि येते मी थोड्या वेळाने, 1-2 तासात होऊन जाईन, कारण की जवळचंच गाव आहे, शेजारीच, लांब नाही जास्त. चला तर मैत्रिणी, तिथं गेल्यावर पण शक्य झालं तर व्हिडिओ पण बनवून मी, आणि कोण काय काय आणतं ते सगळं दाखवीन पहा. भरपूर मोठं असं सामान असं सगळे जे ते त्याच्या पद्धतीने आणत असतं आणि खूप छान कार्यक्रम होत असतात पहा दरवर्षी. माझा तर चालूच आहे, दरवर्षी कुठंतरी एक किंवा दोन ठिकाणी जावंच लागतं, सगळ्यांकडेच असतं ते. चला तर मैत्रीण, आले तर आपण अक्काच्या घरी पहा. आणि अक्काच्या घरी अजून काम आवरायचे राहिलेत आणि वहिनी आणि प्रियंका लागलेत कामासाठी. काय करतायत होय ग?
शेंगदाण्याचं बेसन करायचंय.
हा.
कारल्याची भाजी करू.
कारल्याची, ती कारल्याची भाजी करते. स्वयंपाक राहिलेला आहे अजून, तर चाललाय स्वयंपाक पहा. अंधार आहे थोडासा इथं, तर आवरलं की मग निघायचंय आता. आवरा पटपट. हा झाली पण तिची भाजी.
झाली. झालंय ना, चला.
चला, अक्काच आवरतंय अजून. जाताना एक व्हिडिओ बनवते आणि तिथं गेल्यावर मी सगळं दाखवते फराळाचं कोणी काय काय आणलंय ते. चला आता निघालेत पहा आवरून. ए, चल ना अक्का. बघ, तिचं आवरायचंच काम चालू आहे अजून. तुला अजून पाणी प्यायचं राहिलं का?
पाणी पिते ना.
पाणी पिऊ राहिली, तहान लागली म्हणती, निघायचं मग.
लाडू खाल्लाय.
लाडू खाल्लाय. उपवास आहे का तुला 10 दिवसाचा?
हा, 9 दिवसाचा.
9 दिवसाचा, 10व्या दिवशी सोडते ना पण.
हा.
खातच राहतात. ती म्हणती खातच राहतात त्या. मग उपवासच कशासाठी असतो होय? खायलाच असतो ना उपवास. येऊ द्या खायला काही पण. चला तर मैत्रीण, अक्का मगाशी कामात होती पण आली आता. होय अक्का, आवरलं का तुझं पण सगळं व्यवस्थित घेतलंय का सगळं?
आवरले आवरले, सगळं भरले.
हा ना, तिची जास्त धावपळ झाली. आता प्रियंका तर गेली गाडीवर. आता आम्ही चौघ जण आहोत गाडीत. चला तर जाऊ मग आता. आलो इथं पहा, सगळं मांडले आता फराळाचं सामान.
सगळ्यांचे ते चांदीचे वगैरे असतात ना, ते सगळे याच्यात ठेवले ते एकत्र. आणि विहीनबाईसाठी नथ आणली तर ते घालतात नथ. नथ आणली विहीनबाईसाठी.
मोठी येईन बसावी ना पुढं.
विहीनबाईला नथ घातली पहा.
आता एवढ्या मोठ्या
चाललाय कार्यक्रम सगळ्यांचा. ए, आपण आता प्रियांका ते गेले पुढं. वहिनी, झालं का?
हा, झालं झालं.
निघालेत आता. टोपी बघा इकडं.
हो, झाली टोपी.
टोपी कुठे आहे?
टोपी काढून ठेवली.
घालून ठेवायची असते टोपी घरी जाऊपर्यंत.
नाही ना.
त्याला म्हणलं टोपी घालून ठेवायची असते घरी जाऊपर्यंत.
दोघी जणी येतात.
येऊ का?
हा, चला मावशी संग एक गेला.
व्हिडिओ येतं, युट्यूबचे व्हिडिओ बनवते तुमच्या सुनीच्या याच्यात मी सबस्क्राईब केलेलं आहे.
हा ना?
का मग?
बरं.
आलेला व्हिडिओ दिसन तुम्हाला, पहा आता.
बरं बरं.
काहीतरी बोला त्याच्यात. आता काय?
कडाने बसता येणार आहे का आता? नाही आता.